बालभारती कथा विश्व. छान अशी कविता शिवराय आणि बालवीर. वा. भा. पाठक, प्राध्यापक वा. भा. पाठक, जन्म 1905, पुणे येथील वाडिया कॉलेजमध्ये मराठीचे प्राध्यापक होते. आशागीत व प्रवासी हे त्यांचे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. पुढील कविता त्यांच्या आशागीत या संग्रहातून घेतली आहे. काव्यनिष्ठ सावळ्यांचे व गुणाग्राहक शिवरायांचे त्यांनी या कवितेत कसे बहारदार वर्णन केले आहे ते आपण बघूयात. खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे, चिंधड्या उडवीन राई राई एवढ्या. कुन्हा गावचे पाटील आपण कोठे चालला असे, शिवही ओलांडुनी तीरसे. लगामकेचा हा घोडीचा राव, टांग टाकुनी असे या तुम्ही खड्या अंगणी. पोर म्हणूनी हसण्यावारी वेळ नका नेऊ ही, मला का ओळखले हो तुम्ही? हा मर्द मराठ्यांचा मी बच्चा आहे, हे हाडही माझे लेचेपेचे नसे. या नसानसातून हिम्मतबाजी वसे. खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे, चिंधड्या उडवीन राई राई एवढ्या. मळ्यात जाऊन मोटेचे ते पाणी धरावे तुवा, कशाला ताठा तुझा हा हवा? मुठीत ज्यांच्या मूठ असे ही खडगांची तो बरे, वीर तू समजलास काय रे? थोर मारिसी अशा बढाया पराक्रमाच्या जरी, कुठे तव भालावरची तरी? हे खडगाचे व पाते किती चमकते, अनकुचीदार अति भाल्यांचे टोक ते. यापुढे तुझी व हिम्मत का राहते? खबरदार जर पुढी पाऊल टाकशील, चिंधड्या उडवीन राई राई एवढ्या. आपण मोठे दाढीवाले अहा वीर बायकी, किती ते आम्हाला ठावकी. तडफ आमुच्या शिवबाजींची तुम्हा माहिती न का, दाविता फशारकी का फुका? आम्हासारखे कितीक असती लोळविणे नरमणी, आमुच्या शिवबाने भर रणी. मी असे इमानी चेला त्यांचेकडे, हुकमाविन त्यांच्या समजा याचे पुढे. देईन जाऊ मी शूरवीर फाकडे, पुन्हा सांगतो खबरदार जर जाल पुढे, चिंधड्या उडवीन राई राई एवढ्या. लाल भडकते वदन जाहले बाळांचे मग कसे, स्वार परी मनी हळू का हसे. त्या बाळाच्या नयनी चमके पाणी त्वेषामुळे, स्वार परी सौम्य दृष्टीने खुले.
चंद्र दिसे जणू एक दुसरा, तपतो रवी कातर. ऐका शिवबा यांचे हे स्वर. आहेत इमानी माझा चेला खरा, पण इमान घे हा माझा शेला तुला. पण बोल सावळ्या बोल पुन्हा एकदा, खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे, चिंधड्या उडवीन राई राई एवढ्या. शिवराय आणि बालवीर यांची ही कविता. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.